तुम्ही एक शेतकरी आहे, कास्तकार आहे, काय बोलाल शेतकऱ्यांबद्दल?
आता काय सांगा बा, खपून न राहिले तर रडून राहिलो बा.
नमस्कार मित्रांनो, नरखेडच्या या सब्जी मार्केटमध्ये आज भाजीपाल्याचा होलसेल रेट आणि चिल्लर रेट काय असणार आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तुम्ही पाहू शकता नरखेडच्या या रविवार बाजारामध्ये शेतकऱ्यांनी, कास्तकारांनी त्यांचा भाजीपाला हा होलसेलमध्ये विक्रीसाठी आणलेला आहे. आधी भाजीपाला विक्रेते होलसेलमध्ये हा माल विकत घेतात आणि चिल्लरमध्ये विकतात. बघूया होलसेल आणि चिल्लरमध्ये काय फरक असतो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एका शेतकऱ्यांनी वांगे आणलेले आहे विकण्यासाठी. त्यांना विचारूया की काय रेट आहे आज. भाऊ, काय रेट आहे होलसेलमध्ये वांग्याचा?
2 रुपये 2.5 रुपये किलो.
2 रुपये 2.5 रुपये किलो. या एका पॉलिथीनमध्ये किती किलो आहे वांगे?
20 किलो भरती.
20 किलो भरती.
हो.
आणि वांग्याचा रेट होलसेलमध्ये फक्त 2 रुपये किलो.
2 रुपये किलो, 50 रुपये पन्नी.
50 रुपये पन्नी. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, होलसेल रेट नरखेडच्या रविवार बाजारामध्ये किती स्वस्त आहे. आणि थोड्या वेळानंतर आपण जे चिल्लर विक्रेता आहे, ग्राहक, त्यांना सुद्धा विचारूया, भाजी विक्रेता, की त्यामध्ये आणि यामध्ये किती फरक असतो, यामध्ये शेतकऱ्यांचं किती मरण आहे, हे आपण पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता टमाटर सुद्धा विक्रीसाठी आलेले आहे. सध्या आपण एका कॅरेटमध्ये किती टमाटर असतात आणि त्याचा होलसेल रेट काय आहे हे सध्या शेतकऱ्यांना विचारूया. चला ते त्यांच्याजवळ. भाऊ, चाय पिता पिता मला सांगा, एका कॅरेटमध्ये किती टमाटर किती किलो असतात?
25 किलो.
25 किलो. आणि सध्या टमाटरचा होलसेल रेट काय आहे?
400 रुपये.
किती रुपये किलो पडणार आहे?
20 रुपये किलो.
20 रुपये किलो पडणार आहे. 20 रुपये किलो पडणार आहे. आणि ग्राहक जेव्हा विकत घेतील तेव्हा त्यांना किती रुपये पडणार आहे?
30 रुपये किलो.
30 रुपये किलो. होलसेल रेट 20 रुपये किलो आणि चिल्लर रेट 30 रुपये 40 रुपये. आणि सायंकाळपर्यंत भाव काय होणार आहे? 10 रुपये किलो. तर बघा मित्रांनो, नरखेडच्या बाजारामध्ये किती फ्रेश या ठिकाणी टमाटर आलेले आहे, हे बघा. तर तुम्हाला टमाटरचा या ठिकाणी रेट माहीत झालेला आहे. ओके, आणखी काही भाजीपाला आलेला आहे का विक्रीसाठी, आपण पाहूया होलसेल रेटमध्ये. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सीतारामजी सब्जी भंडारमध्ये यांचं एक यांची दलाली आहे, नरखेडचेच आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करूया आजचा सब्जीचा हा रेट कसा काय असणार आहे ते. भाऊ, काय नाव भाऊ तुमचं? राजूभाऊ वसेल, नरखेडचेच का? तर मला सांगा, होलसेल रेट आणि चिल्लर रेट मध्ये काय फरक असतो भाऊ?
होलसेल मध्ये बी बेहाल आहे, चिल्लर मध्ये बेहाल आहे. मला इकून राहिलो, पैसा बसून राहिला, उधार इकूनच नाही राहिला आमच्यापाशी.
अच्छा. तर आजच्या या सब्जी मार्केटमध्ये काय महाग असणार आहे का सब्जी सस्ती असणार आहे?
स्वस्त आहे का? तर बघा, यांनी आपल्याला सांगितलं सर्व स्वस्त असणार आहे म्हणतात. तरी पण आपण आणखी काही भाजीपाला पाहूया, काय काय आलं आहे मार्केटमध्ये, त्यांचा रेट पाहूया. तर तुम्ही पाहू शकता नरखेडच्या या रविवार बाजारामध्ये सब्जी मार्केटमध्ये या ठिकाणी वाटाणा सुद्धा विक्रीस आलेला आहे. बघा, उत्तम क्वालिटीचा असा वाटाणा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. हे बघा वाटाणा बघा. तर या नरखेडच्या सब्जी मार्केटमध्ये, नरखेडच्या सब्जी मार्केटमध्ये वाटाण्याचा होलसेल रेट सध्या हा 20 रुपये किलो आहे आणि चिल्लरमध्ये विक्री किंमत 30 रुपये असणार आहे असं सध्या आपल्याला यांच्याकडून माहिती झालेली आहे. बघा, फ्रेश आणि ताजा या ठिकाणी तुम्हाला वाटाणा मिळणार आहे नरखेडच्या या रविवार बाजारामध्ये. तर होलसेलमध्ये 20 रुपये किलो वाटाणा आणि चिल्लर विक्रीमध्ये 30 रुपये किलो वाटाणा तुम्हाला रेट माहीत झालेला आहे. आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता फ्रेश सांबार आलेला आहे विक्रीसाठी. हा बघा सांबारचा गठ्ठा किती मोठा आहे आणि शेतकरी कास्तकार त्या सांबाराजवळ बसले आहेत, त्यांना आपण विचारूया की सांबाराचा आज होलसेल रेट म्हणजे किती रुपये किलो असणार आहे. भाऊ, सांबार तुमचा आहे का? तुमचा आहे भाऊ? कोणाचा आहे? काय आज होलसेल रेट काय असणार आहे सांबाराचा? 8 रुपये 10 रुपये किलो होलसेलमध्ये. हे बघा, शेतकऱ्यांनी आपल्याला माहिती दिली आहे 8 रुपये 10 रुपये किलो होलसेल रेटमध्ये आज आपल्याला सांबार मिळत आहे. आणि तुम्ही बाजारात या सायंकाळी तुम्हाला किती रुपये चिल्लरमध्ये मिळतात ते सुद्धा आपण पाहूया.
5 रुपये किलो. संध्याकाळी 5 रुपये किलो.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता फ्रेश मेथीची भाजी आली आहे विक्रीसाठी. हे बघा, संपूर्ण गाळा भरलेला आहे. मला असं वाटते या ग्राहक दुकानदारांनी ही संपूर्ण मेथीची भाजी विकत घेतलेली आहे. चला त्यांच्याशी चर्चा करूया, काय म्हणतात आजचा मेथीचा होलसेल आणि चिल्लर रेट. भाऊ, होलसेलमध्ये किती रुपये किलो विकत घेतलेली आहे?
5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो फक्त किलो.
सांगा ना, सांगा ना. 5 रुपये किलो. हे बघा, नरखेडच्या या रविवार बाजारामध्ये होलसेलमध्ये मेथीची भाजी तुम्हाला फक्त 5 रुपये किलो मिळणार आहे. आणि सायंकाळी आपण पाहूया की हीच मेथीची भाजी हे दुकानदार आपल्याला किती रुपये किलो विकतात ते आपल्याला सध्या पाहायला मिळणार आहे. पण हे नक्की आहे की यांनी हे 5 रुपये किलो घेतलेले आहे, नाही की आहे ना भाऊ?
पाच पाच.
5 रुपये किलो झालेला आहे.
हो.
पुन्हा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे 2 गाड्या भरून वाटाणा आलेला आहे नरखेडच्या रविवार बाजारामध्ये. आता या ठिकाणी वाटाण्याची काय होलसेल रेट असतात आणि संपूर्ण गर्दी या ठिकाणी झालेली आहे. जे भाजी विक्रेते आहे ते या ठिकाणी पोहोचलेले आहे वाटाणा घेण्यासाठी. आणि काय असतो आता या वाटाण्याचा होलसेल रेट पाहूया आपण. हो, हे बघा या ठिकाणी भाऊनी होलसेलमध्ये या ठिकाणी वाटाणा घेतलेला आहे. भाऊ, होलसेलमध्ये वाटाणा किती रुपये पडला भाऊ? 18 रुपये किलो. आणि आजचा विक्री रेट काय असणार आहे मार्केटमध्ये?
20 रुपये.
20 रुपये, 25 रुपये. तर बघा
टमाटर खपलं 300 रुपये, 250 रुपये.
300 रुपये, 250 रुपये. म्हणजे होलसेलमध्ये किती रुपये किलो पडला?
ते 5 रुपये किलो.
5 रुपये किलो. आणि आजचा विक्री रेट काय असणार आहे?
15 रुपये, 10 रुपये किलो.
15 रुपये, 10 रुपये.
कास्तकार का खाईन ना का खाईन,
नाही नाही, बरोबर आहे, कास्तकाराचं मरण आहे नाही का?
मरण आहे. हा?
तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी रेट आपल्याला या ठिकाणी सांगितलेला आहे, खरेदी रेट, विक्री रेट, होलसेल रेट. काय म्हटलं भाऊ, काय म्हटलं?
ह्या टोपी याचे गाजर कास्तकार कोणी घ्यायला तयार नाही आहे. हे बपाशी बसले
पण मला सांगा, हा इतका फ्रेश माल आहे, हे बघा ना
तर टोपी घालून विचारत बसला कास्तकार बिचारा, मजाक नाही करून राहिलो.
भाऊ. काय कुठल्या गावचे भाऊ?
हे चल
आम्ही जलालगडा.
जलालखेडा. तुमच्या शेतीतले आहे का?
हो.
किती रुपये रेट ठेवला आहे आजच्या बाजारामध्ये तुम्ही होलसेलमध्ये?
15 15 किलो.
15 रुपये किलो. इतके मोठे मोठे गाजर आहे बघा, तुम्हाला दाखवत आहे बघा, लाल फ्रेश गाजर आहे हे बघा या ठिकाणी 15 रुपये किलो या ठिकाणी होलसेल रेट याने ठेवलेला आहे. इतकी या ठिकाणी गर्दी झालेली आहे घेण्यासाठी, परंतु अजूनपर्यंत कोणी घेतलेले नाही. तुम्ही एक शेतकरी आहे, कास्तकार आहे, काय बोलाल शेतकऱ्यांबद्दल?
आता काय सांगा बा, खपून न राहिले तर रडून राहिलो बा.
अच्छा
सकाळी 4 वाजतापासून मार्केटमध्ये येतात लोक आणि हे आलाय कास्तकारायचे, कास्तकार टमाटर नाही खपून राहिलं, गोबी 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 कोणी घ्यायला तयार नाही आहे.
हो. गोबी का भी बताओ, गोबी का.
अच्छा अच्छा.
आणि मीडियावाले म्हणतात का 10 रुपये 500 रुपये टमाटर 1000 रुपये खपलं म्हणजे बाबा का खपलं म्हणते कास्तकार, झोपन का मरण सांगा.
320 रुपये दारू घेतो मग.
नाही ते नाही सांगायचं.
तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा हा
गाडी भैया गाडी वापस चालली मटर की मजाक.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी माल या ठिकाणी टाकलेला आहे. माल 15 रुपये किलो वाटाणे या ठिकाणी विकायला म्हणजे घ्यायला कोणी खरेदी करायला तयार नाही आहे. तर बघा गाडी नरखेडच्या या बाजारामधून गाडी वापस जात आहे आणि शेतकरी सध्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर या ठिकाणी सध्या आपल्याला कुठेतरी आपल्याला या ठिकाणी नामुष्की या ठिकाणी झळकत आहे. हे बघा इतकी या ठिकाणी गर्दी झालेली आहे, मात्र सर्वजण भाव करतात, परंतु अजूनपर्यंत या शेतकऱ्याचा गाजर विकला गेलेला नाही. तर मित्रांनो, नरखेडचा या बाजारातला भाव आज तुम्हाला कसा काय वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुमच्या गावाला आठवडी बाजार भरत असेल तर नरखेडचा हा रेट आणि तुमच्या गावचा भाजीपाल्याचा रेट याच्यामध्ये किती फरक असतो आम्हाला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नरखेड स्टाईल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ. धन्यवाद.